नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मागील एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कोकणामध्ये आम्ही काही दिवसांसाठी फिरायला गेलेलो होतो. तर त्यावेळेला जी काही धमाल केली ते त्याचे ब्लॉग मी तुम्हाला दाखवणारच आहे. पुढील येणारे ब्लॉग त्याचेच असणार आहेत. पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात की सिंधुदुर्गमध्ये कोणत्या कोणती ठिकाणं किंवा कोणत्या गोष्टी तुम्ही बघायलाच हव्यात. तर जेव्हा तुम्ही कराडमधून सिंधुदुर्गला जाता तर तिथून जाण्यासाठी अगदी जवळचा जो मार्ग आहे तो आहे अनुस्कुरा घाट. अतिशय सुंदर असा हा घाट आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही कोकणामध्ये जाता तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोकणातील सुंदर आणि स्वच्छ असे बीच. कोकणातील समुद्रकिनारे एवढे सुंदर आहेत की काही प्र सांगायलाच नको. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्याला जायचं असतं तर तुम्हाला त्यावेळेला बोटीने प्रवास करावा लागतो आणि ही जी बोट आहे ती मालवण जेटी येथून मिळते तुम्हाला. आणि हा जो किल्ला पूर्णपणे फिरून बघण्यासाठी तुम्हाला एका तासांचा कालावधी दिला जातो. ज्या बोटीने तुम्हाला किल्ल्यावरती सोडलं जातं त्याच बोटीने तुम्हाला परत जायचं असतं. तर एक तासामध्ये तुम्हाला पूर्ण किल्ला फिरायचा असतो. तर हा जो किल्ला आहे तो अतिशय मोठा आहे आणि या किल्ल्यावरती तुम्हाला लहान मोठी अशी देवांची मंदिरं बघायला मिळतील. तसेच या किल्ल्यावरती बरेच बरीच घरं आहेत. काही घरं आहेत ती पडक्या अवस्थेत आहे आणि काही घरं चक्क अशी आहेत की तिथे लोकवस्ती आहे, लोक राहतात तिथे. आणि इथे शिवकालीन मंदिर आहे. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील आपल्याला बघायला मिळेल. तर हा जो किल्ला आहे सिंधुदुर्ग किल्ला, अभेद्य असा किल्ला आणि खूप मोठा किल्ला आहे की तो ड्रोन शॉटमध्येही पूर्णपणे बंदिस्त करण्यासाठी ड्रोन खूप उंचावर न्यावा लागतो. एवढंच मी सांगेन तुम्हाला, त्याचं म्हणजे अंदाजा आलाच असेल की हा किल्ला किती मोठा आहे ते. तर हा जो निसर्ग आहे तो तो तुम्हाला प्रेमात पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढा सुंदर हे ठिकाण आहे. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा राजकोटला येता तर राजकोट आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक आहे. तर तुम्हाला दिसेल ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती किती मोठी आहे. अतिशय सुंदर हे ठिकाण आहे, तर तुम्ही इथे यायलाच हवं. त्यानंतर जवळच असणारा देवगड किल्ला, तर या देवगड किल्ल्यावरती देवगड दीपस्तंभ आहे, ज्याला देवगड लाईटहाऊस असंही म्हटलं जातं. हे सुद्धा ठिकाण पाहण्यासारखं आहे. इथे देवगड किल्ला आम्ही जेव्हा पाहिला तर असं फारसं काही बघण्यासारखं म्हणजे किल्ला नाहीये, फक्त अवशेष बाकी आहेत. पण हा दीपस्तंभ तुम्ही पाहायला नक्की येऊ शकता. आणि तिथून जेव्हा पाठीमागे तुम्ही येत असता तर त्या रस्त्याला लागूनच तुम्ही कुणकेश्वरला जाऊ शकता. कुणकेश्वर हे शिवमंदिर आहे, अतिशय सुंदर असं ठिकाण आहे आणि या कुणकेश्वर मंदिराच्या बाहेरच सुंदर असा समुद्रकिनारा सुद्धा आहे. निवती बीच हा एक अतिशय सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे आणि तुम्ही बघू शकता क्रिस्टल क्लिअर वॉटर इथे बघायला मिळतं. निवती गोल्डन रॉक सुद्धा इथेच आहेत.
तर हा एक बीच अतिशय सुंदर बीच आहे. तुम्ही इथे मस्ट विजिट आहे, इथे तुम्ही या, नक्की या. आणि हा फार गजबजलेला असा बीच नाहीये, अतिशय शांत असा हा बीच आहे. त्यानंतर भोगवे बीच, याची खासियत मी तुम्हाला सांगते ती म्हणजे भोगवे बीच आहे तिथे आपले भारताचे महान फलंदाज जे आहेत सचिन तेंडुलकर यांनी त्यांचा पन्नासावा वाढदिवस साजरा केलेला होता. तर हा तोच बीच आहे भोगवे बीच. हा सुद्धा एक सुंदर असा बीच आहे आणि इथूनच तुम्हाला देवगा देवबाग सुद्धा दिसतं, सीगल पॉइंट या सर्व गोष्टी दिसतात. तर आम्ही जेव्हा देवबागला गेलो तर आम्ही जी बोट घेतलेली होती ते बोट जे चालवत होते ते एक तांडेल होते. तर ते तांडेल आहेत, त्यांनी देवबागविषयी आणि आजूबाजूच्या परिसराविषयी खूप सारी माहिती सांगितली. तसेच या बोटीतून आम्ही काही ठिकाणं बघितली, ते म्हणजे क्रोकोडाईल शेप असणारं ठिकाण, त्यानंतर खेकडा पॉइंट, सीगल पॉइंट जिथे सीगल पक्षी येतात आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. समुद्राच्या मध्ये म्हणजे अगदी वाळू आहे, रेती आहे आणि ते भरती असेल तर नाहीसे सुद्धा नाहीसं होतं आणि अतिशय छान ठिकाण आहे हे सुद्धा. मिनी केरला पॉइंट बघितला तर ही खूप सारी इन्फॉर्मेशन आहे जी तुम्ही जे तांडेल स्वतः आहेत त्यांच्या तोंडून तुम्हाला ऐकायला नक्की नक्की आवडेल. तर यासाठी माझे पुढचे ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका आणि पुढचे ब्लॉग बघण्यासाठी सर्वात आधी PremaChi Duniya या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आधी सबस्क्राईब करा. आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरले ते म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातांचे आणि पायांचे ठसे सुद्धा आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला बघता येतील. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि ब्लॉग जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा. आणि हो, पुढचे येणारे ब्लॉग आहेत कोकण टूरचे ते नक्की बघा. धन्यवाद.